हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. आज मस्त कडक ऊन पडलेला आहे आणि हा ब्लॅक टॉवेल आहे हा. <laughs> छान आले ती रोप मस्त. उद्या अलोवेरा काढणार आहे लावायला, केसांना लावायचं मस्तपैकी, छान होतात सिल्की केस. छान आलेलं आहे आणि द दुसरीकडे पण खूप मोठं झालेलं आहे मस्त. वा, हे पण रोपं छान सहज लावले होते हे, तर छान आले की बघू शकताय. तर निघून पडलेलं होतं, एक मोठा असं कुंडीत आलेलं होतं, पण सगळं बाजूला झालेलं. मी एक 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 काढून लावलं, छान आलंय. शोच आहे, हे पण शोचच आहे. पान किती छान आहे बघू शकता. इकडं पांढरं असं आणि मध्ये हिरवं छान दिसतंय पानं. चला, आज चाललेला आहे मस्तपैकी. हे कणस उकडलेले आहेत मस्त. मग पहिला हात धुते त्याला लावलेला. हे बघू शकताय. हा हा हा, गरम गरम आहेत, काढून ठेवलेत आता. मस्त उकडलेले आहेत कणस, स्वीटकॉर्न आहेत. जरा कोवळीच होती म्हटलं उकडावं, उकडलेत. आणि इकडं शेंगा पण भाजून ठेवलेल्या आहेत. <laughs> आवडतात आम्हाला. मस्त शेंगा भाजून ठेवलेत, कणस कणीस उकडून ठेवले. कुणाला पाहिजे आवडतं या खायला. खूप गरम आहे पण वाफ गरम आहे छान. आता मेथीची भाजी करायची. आता म्हणजे पाच वाजलेले आहेत आता, चाललेलंच आहे म्हणजे स्वयंपाकाचं. काढून ठेवते मी सगळं, म्हणजे असं जे काय ठेवलेलं असतं फ्रीजमध्ये ते काढून ठेवते. आता दूध गरम करायचं आहे मला, मस्त दूध गरम करायचं आता. चला, कंस खात खात दूध पण. आणि त्या मटकी आहे त्याच्या त्याच्यात ही डाळ टाकायची, तूर डाळ टाकायची मेथीच्या भाजीत, छान चव येते. भिजत ठेवलेले आहे. चला, बघू शकताय कंस खाते आता. <laughs> आणि मस्तपैकी उकडलेल्या ओल्या शेंगा आहेत ह्या, छान लागतात एकदमच. हे माझी बोटं कशी दिसतात छान. मस्त. चला, छान लागतात छान.